न्यूज एनी टाइम को अभी सब्सक्राइब कीजिए, हर खबर सबसे पहले।
न्यूज एनी टाइम मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया महत्त्वाची बातमी. नाशिक येथे महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार फेडरेशन सिटीचे महाराष्ट्र राज्य अधिवेशन संपन्न. नाशिक येथे तेरा व चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी कामगार भवन सी टू कामगार वन येथे संपन्न झाले. अधिवेशनाचे उद्घाटन प्रसिद्ध महाराष्ट्र आणि गोवा बार कौन्सिलचे माजी अध्यक्ष व विद्यमान सदस्य भैया पाटील, रुग्णवाहिका चालक सागर पाटील, यावेळी शिंदे यांचे मदतीने भडगाव, पाचोरा फेडरेशनचे अध्यक्ष यांनी सरकारी रुग्णालयात उपचारासाठी रवाना करण्यात आले.
जखमींना रुग्णवाहिका चालक निळू पाटील, बापूजी फाउंडेशन रुग्णवाहिका चालक ॲडव्होकेट जयंतराव जायभावे यांनी केले. यावेळी ध्वजारोहण कार्यक्रम झाला. ध्वजारोहण फेडरेशनचे अध्यक्ष यांनी यावेळी ध्वजारोहण केले. या अधिवेशनाला मार्गदर्शन.
मार्गदर्शन करण्यासाठी सी डब्ल्यू एफ वाय चे राष्ट्रीय सचिव कॉम्रेड आरोप राज पंडित उपस्थित होते. या अधिवेशनात एकशे एक्क्याऐंशी प्रतिनिधींनी सहभाग घेतला होता. राज्यातील सतरा जिल्ह्यातून हे प्रतिनिधी उपस्थित होते. यापैकी सदतीस लोकांनी चर्चेत भागीदारी केली. या चर्चेने महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडून सभासदांना लाभ पुरवत असताना होणाऱ्या दिरंगाईचा व सभासद नोंदणी आणि नूतनीकरणात येणाऱ्या अडचणीचा विचार करण्यात आला. या मंडळावर सरकार, शासन आणि प्रशासन यांच्या प्रतिनिधी आणि कामगार प्रतिनिधी यांची समितीने या मंडळातील निधीचा उपयोग बांधकाम कामगाराच्या कल्याण बांधकाम कामगारांच्या कल्याणासाठी केला पाहिजे, परंतु तसे न होता फक्त अधिकारी आणि मंत्री दोघेच निर्णय करतात असे दिसून आले असल्याचे सांगण्यात आले. यामुळे कल्याणकारी मंडळाच्या निधीचा दुरुपयोग होतोय असे मत अधिवेशनात मांडण्यात आले आहे. या मंडळाकडून खर्ची जाणाऱ्या निधीचा गेली तीन चार वर्ष लेखापरीक्षण झालेले नसून कॅगमार्फत त्याची चौकशी झाली पाहिजे आणि चुकीच्या पद्धतीने वापरण्यात आलेल्या निधीला जबाबदार असणाऱ्या व्यक्तींवर कारवाई झाली पाहिजे, अशी मागणी अनेक प्रतिनिधींनी केली. यावर सारासार चर्चा होऊन चार ठराव पारित करण्यात आले. त्यात आश्रम संहिता रद्द करा, कामगार कायद्याचे काटेकोर अंमलबजावणी करा, जन सुरक्षा विजय रद्द करा, स्मार्ट मीटर रद्द करा, मंडळाचे लाभ दुपटीने वाढ करा आणि बांधकाम कामगारांना पेन्शन योजना लागू करा, कामगारांना घरकुलसाठी दहा लाख अनुदान द्या, अशा मागण्यांचे ठराव एकमताने मंजूर करण्यात आली. शेवटी राज्य पदाधिकारी मंडळाची निवड करण्यात आली. त्यात राज्य अध्यक्ष म्हणून ॲडव्होकेट एम एच शेख, राज्य महासचिव म्हणून कॉम्रेड भरमा कांबळे, तर राज्य कोषाध्यक्ष म्हणून प्रकाश कुंभार यात एकूण सहा उपाध्यक्ष व आठ सचिव निवडण्यात आले. त्यात उपाध्यक्ष म्हणून काँग्रेस सीताराम ठोंबरे, के नारायण कुमार सिंधू, शार्दूल संदीप सुतारकर, सचिव म्हणून शैलेश चव्हाण, ओम प्रकाश वाघमारे, माने गावडे मोहनगिरी, ओम पुरी, अनिल मिसाळ, हनुमंत कोळी व वर्गासाठी एक जागा रिक्त ठेवण्यात आली, तर एकूण पंचेचाळीस सदस्यांचे जनरल कौन्सिल निवडण्यात आली.